नमस्कार मित्रांनो, आज आपण PMFME योजना म्हणजेच प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. केंद्र सरकारच्या या योजनेअंतर्गत तुम्हाला 10 लाख ते 3 कोटी रुपयांपर्यंतचे कर्ज आणि 35% अनुदान मिळू शकते. या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत या योजनेचे फायदे आणि उद्दिष्ट, पात्रता आणि अर्ज प्रक्रिया, आवश्यक कागदपत्रे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. PMFME म्हणजे प्रधानमंत्री Formalisation of Micro Food Processing Enterprises योजना. योजनेचे उद्दिष्ट आहे ग्रामीण भागातील सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांना बळकटी देणे, कृषी उत्पादनावर आधारित उद्योगांसाठी आर्थिक सहाय्य, लोकल उत्पादनांना जागतिक बाजारपेठेत स्थान मिळवून देणे. या प्रकल्पात जास्तीत जास्त 3 कोटी रुपयांचे अनुदान दिले जाणार आहे, ज्याचा वाटा 35% आहे. नुकत्याच स्थापन झालेल्या किंवा अस्तित्वात असलेल्या सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांच्या वाढीला आणि सुधारणेला पाठिंबा देण्यासाठी संबंधित जिल्ह्याच्या एक जिल्हा एक उत्पादन उपक्रमावर आधारित कृषी प्रक्रिया उद्योगांवर विशेष लक्ष दिले जात आहे. या योजनेचे उद्दिष्ट भांडवली गुंतवणूक, सामान्य पायाभूत सुविधा, उष्मायन केंद्रे आणि स्वयं मदत गट सदस्यांना त्यांच्या व्यवसायाचे भांडवल, विपणन आणि ब्रँडिंग प्रयत्नांना समर्थन देण्यासाठी आर्थिक सहाय्य प्रदान करणे आहे. या व्यतिरिक्त वैयक्तिक सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांना प्रकल्प खर्चाच्या 35% म्हणजेच कमाल 10 लाख रुपयांची उदार आर्थिक मदत दिली जाईल. त्याचप्रमाणे कॉमन इन्फ्रास्ट्रक्चर इन्क्युबेशन सेंटर आणि व्हॅल्यू चेनच्या घटकांना प्रकल्प खर्चाच्या 35% म्हणजेच कमाल 3 कोटी रुपयांची आर्थिक मदत मिळेल. या योजनेत उद्योजक, शेतकरी, बेरोजगार तरुण, महिला, भागीदारी संस्था आणि विविध लाभार्थी गट जसे की शेतकरी उत्पादक गट, कंपन्या, संस्था, बचत गट, सहकारी संस्था आणि सरकारी संस्था यांना पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आपण या योजनेत सहभागी व्हावे अशी नम्र विनंती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री मनोजकुमार यांनी केली. सर्वसमावेशक प्रकल्प आराखडा तयार करून तो बँकेत सादर करण्यासाठी कृषी विभाग मदत करणार आहे. सहाय्य देण्यासाठी जिल्हा संसाधन व्यक्ती उपलब्ध असेल. या व्यतिरिक्त नोंदणीकृत शेतकरी गट, शेतकरी उत्पादक कंपन्या आणि वैयक्तिक शेतकरी या प्रकल्पादरम्यान प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न उद्योग योजना आणि कृषी पायाभूत सुविधा योजनेशी जोडून आपल्याला त्यांनी निवडल्यास 3% व्याजदरात सवलत मिळेल आणि ते अनुदानास पात्र असतील.
अर्ज करण्यासाठी ज्या व्यक्तीला सहभागी व्हायचे आहे, त्यांनी प्रधानमंत्री मायक्रो फूड इंडस्ट्री अपग्रेडेशन स्कीमच्या अधिकृत वेबसाईटवर जावे. एकदा तुम्ही दिलेल्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या योजनेसाठी अधिकृत वेबसाईटचे होम पेज तुमच्या समोर उघडून येईल. पंतप्रधान सूक्ष्म अन्न उद्योग उन्नती योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता, कागदपत्रे आणि अर्ज प्रक्रिया. PM सूक्ष्म खाद्य उद्योग उन्नती योजना या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन नोंदणीचा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. एकदा तुम्ही क्लिक केल्यानंतर पुढील पृष्ठ तुमच्या स्क्रीनवर दिसेल आणि तुम्हाला साइन अप करण्याचा पर्याय मिळेल. त्यावर क्लिक करा आणि पुढे जा. आता तुमच्या स्क्रीनवर एक फॉर्म दिसेल. कृपया सर्व विनंती केलेल्या माहितीचे काळजीपूर्वक वाचन करण्यासाठी वेळ द्या. एकदा तुम्ही विनंती केलेली सर्व माहिती काळजीपूर्वक भरल्यानंतर कृपया नोंदणी बटणावर क्लिक करा. पुढे तुम्हाला micro food industry upgradation scheme 2023 साठी अधिकृत वेबसाईटच्या होम पेजवर निर्देशित केले जाईल. कृपया तुम्हाला सिलेक्ट बेनिफिशियल टाईप हा पर्याय निवडावा लागेल. तुम्ही ही पायरी पूर्ण केल्यावर तुमच्या समोर एक पेज दिसेल. त्या पेजवर कृपया तुमचा युजर ID आणि पासवर्ड प्रविष्ट करा आणि नंतर सबमिट बटणावर क्लिक करा. तुमच्यासमोर एक नवीन पृष्ठ दिसेल. त्यानंतर कृपया अप्लाई नाव बटन त्यावर क्लिक करा. एकदा तुम्ही ही पायरी पूर्ण केल्यावर तुमच्या स्क्रीनवर एक अर्ज दिसेल. कृपया सर्व विनंती केलेली माहिती भरून घ्या आणि आपण आवश्यक असलेले कागदपत्रे अपलोड केल्याची खात्री करून घ्या. एकदा तुम्ही अर्जातील आवश्यक माहिती आणि कागदपत्रे अपडेट केल्यानंतर कृपया खाली असलेल्या सबमिट बटणावर क्लिक करा. या सर्व सूचनांचे काळजीपूर्वक पालन करून तुम्हाला आदरणीय प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न उद्योग अपग्रेडेशन योजना 2023 साठी सहजतेने ही नावनोंदणी केली जाईल. मित्रांनो, PMFME योजना म्हणजे कृषी आणि अन्न प्रक्रिया उद्योगांसाठी एक सुवर्णसंधी आहे. जर तुम्ही या उद्योगात असाल किंवा नवीन सुरू करायचा विचार करत असाल, तर या योजनेत अर्ज करण्यास विलंब करू नका. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला. सरकारी योजना आणि उपक्रमांबाबत अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा. पुढील व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत तुमचा व्यवसाय उभारण्यासाठी या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.